काय मी पंजाब डग हवामान अभ्यासक मुक्काम पोस्ट गोगळी धामणगाव तालुका सिल्लोड जिल्हा परभणी आजपासून तर परत एक शेतकऱ्यासाठी अंदाज आहे एक म्हणजे आज कडकून पडलेला आहे म्हणून खास करून शेतकऱ्यासाठी अंदाज देते राजस्थानमधून काय होणार आहे की मान्सून आता परतीच्या मार्गावर गेलेला आहे तर वीस सप्टेंबरला म्हणजे राजस्थानमधून मान्सून माघार घेण्यास सुरुवात करण्याची तयारी आहे म्हणून वीस सप्टेंबरला राजस्थानमधून मान्सून परतून निघाल अशी शक्यता आहे आणि आपल्या मराठवाड्यातून मात्र महाराष्ट्रातून मात्र विलंब करू शकतो हे देखील तुम्हाला सांगू म्हणजे राजस्थानमधून जर वीस सप्टेंबरला मान्सून निघाला तर मराठवाड्यामधून थोडं विलंब करेल मग हे देखील हा अंदाज मी सांगतो राज्यामध्ये आज विदर्भ मराठवाडा या ठिकाणी भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो आज दुपारनंतर मध्ये अडी तीनच्या नंतर विदर्भात तसेच हिंगोली नांदेड परभणी लातूर बीड नगर जालना संभाजीनगर नाशिक जळगाव बुलढाणा अकोला अमरावती नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ वाशिम म्हणजे आज म्हणजे पाच आणि सहा तारखेपर्यंत आज उद्याच्या दिवशी आज जिल्ह्यामध्ये भाग बदलत पाऊस पडणार आहे जोराचा पडणार आहे म्हणून हा अंदाज लागत यायचा रात्री विजेचा कडकडाचा येणार आहे म्हणून हा अंदाज लागता पण सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे आता स्त्रीचं आगमन होणार आहे म्हणजे स्त्रीचं आगमन पर्वाला होणार आहे तर स्त्रीचे आगमन ज्या ज्या वर्षी पोळ्याला जास्त पाऊस पडला की स्त्रीच्या आगमनाला काही भागात पाऊस कमी पडतो तर यावेळेस फक्त स्त्रीच्या आगमनाच्या वेळेस फक्त विदर्भ पूर्व विदर्भ आणि पश्चिम म्हणजे सांडबाद अकरा जिल्ह्यात पाऊस पडणार आहे पा। म्हणजे तो सांगायचा झालं तर अमरावती वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर बुलढाणा या भागापर्यंतमध्ये विदर्भ मराठवाड्यामध्ये विदर्भ आणि पश्चिम विदर्भामध्ये ह्या दोन भागामध्ये पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात म्हणजे दहा अकरा बारा तारखेपर्यंत पूर्व दरबन दरम्यान पश्चिमी दरात पाऊस पडणार आहे म्हणून त्या शेतकऱ्यांनी ज्यांचं उडी जाडं आसन काढायला अडीतीनच्या नंतर थोडं ऊन पडणार अडी तीनपर्यंत ऊन राहणार आणि त्या टायमिंगमध्ये तुम्ही तुमचं पीक काढून घ्या अचानक वातावरणात बदल झाला परत एक मेसेज दिला जाईल लगेच उद्या एक ताबडतोब मेसेज दिला जाईल धन्यवाद